वळूयात एका सविस्तर बातमीकडे. पुण्याचे माजी पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांच्यावरती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडनं चौकशी सुरू केली आहे. भाजपचे माजी पदाधिकारी सुधीर अल्हाट यांनी अमिताभ गुप्तांविरोधात तक्रार दाखल केली होती. अल्हाट यांनी अमिताभ गुप्ता यांच्याकडे साडेतीनशे कोटींची संपत्ती असल्याचा दावा केला होता. या प्रकरणी अमिताभ गुप्ता यांची खुली चौकशी करण्यात आली आहे. दरम्यान एसीबीच्या खुल्या चौकशीनंतर पुढील कायदेशीर कारवाई कशी होईल हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. गुप्तांवरील आरोप गंभीर आहेत, त्यामुळे मोठा राजकीय आणि प्रशासकीय भूकंप होण्याचीही शक्यता वर्तवली जाते.
हे अल्हाट जे आहेत, हे अल्हाट आपल्याला आणखी त्याचे तपशील देतील. की मला एक सांगा की एवढीच संपत्ती आहे अमिताभ गुप्ताची की आणखी काही तुम्हाला मिळालेली माहिती?
नाही नाही, जेव्हा मी मला तर एवढी कळली, परंतु नंतर मी जेव्हा अँटी करप्शन ब्युरोला तक्रार केली, महासंचालकांकडे मी तक्रार केली, तक्रार केल्यानंतर जेव्हा मला जेवढी माहिती मिळाली त्यामध्ये त्यांची गुप्त चौकशी करत असतानाच जे ऑफिसर जे त्यांची चौकशी करत होती त्यांच्याशी मी चर्चा करत असताना मोठ्या प्रमाणात त्यांची प्रॉपर्टी मिळाली.
हं. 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 किती हजार कोटीची?
तर ती साधारण आता तीनशे कोटीच्या पुढे तरी कमीत कमी मला त्यांनी सांगितली त्या टायमाला.
अमिताभ गुप्ता माजी पोलीस प्रमुख पुण्याचे, त्यांची तीनशे कोटीची कुठे कुठे?
हो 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 कमीत कमी. हो, त्यांनी भरपूर ठिकाणी शोधली, म्हणजे परत उत्तर प्रदेशपासून त्यांनी सर्च घेतला, सो सगळीकडे त्यांचा मोठ्या प्रमाणात त्यांनी गुंतवणूक केली होती.
हं.
असं
आणि कशा कशामध्ये गुंतवणूक? प्लॉटमध्ये आहे,
त्यांनी प्लॉटमध्ये आहे, काही काही लोकांकडं बिल्डर लोकांना त्यांनी व्याजाने पैसे दिलेलं कळलंय.
व्याजाने?
हो, व्याजाने. एक आपल्या पुण्यामधला एक मोठा बिग बॉस आहे, अपोलो टॉकीच्या चौकात राहतो, त्याची आता माझ्याकडं मी त्याची माहिती काढायचं काम चालू आहे.
हं. हं.
पण त्या बिग बॉस जो आहे तो अख्खं पोलीस दल हलवतो असं मला कळलं.
हं.
त्याचं नाव जैन नावाचा माणूस आहे.
हं.
त्यांनी त्याच्याकडे यांनी कोट्यवधी रुपये त्याच्याकडं लावलेले मला कळलेलं आहे. त्याची पण आता मी माहिती घ्यायचं काम चालू आहे.
हं.
आणखीन खूप खूप ठिकाणी म्हणजे जसं बिल्डर लॉबीला खंडणीच्या गुन्ह्यात उचलून आणणं, त्यातनं पैसे कमवणं, रिव्हॉल्वर रिव्हॉल्वर वाटले, त्यामध्ये वीस वीस लाख रुपये एकाकडनं घेतले त्यांच्या का हो परवान्यासाठी त्यांच्याकडनं.
हं. परवान्यासाठी?
एवढी प्रचंड माहिती आमच्याकडे आहे की त्या माहितीचा त्यांच्या काळामध्ये आठशे परवाने दिले.
हं. किती परवाने दिले अमिताभ गुप्तानी बंदुकीचे?
हो, बंदुकीचे शस्त्र परवाना त्यांनी दिले. कुठल्या?
एक पाच प्रकरणं मला सांगा की जी प्रकरणं तुम्हाला अत्यंत गंभीर वाटली.
हो, आत्ता एक प्रकरण जे आहे की एक आपल्या चरोलीमध्ये एकाची जागा होती, च चरोलीमध्ये जागा होती, त्या चरोलीमध्ये एका एकाची जागा होती, त्याला उचलून आणलं आणि त्याकडनं कोट्यवधी त्याच्याकडनं पाच कोटी रुपये घेतले अमिताभ गुप्ताने.
उघडून बघा कोण आहे ते. हं. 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 अमिताभ गुप्तानी. हं.
नंतर एक जण एक जण आहे त्याला रिव्हॉल्वरच्या प्रकरणात उचलून आणलं, त्याकडनं जागा घेतल्या, एक्केचाळीस गुंठे जागा त्याची नावावर करून घेतली आपल्या शि शिंदेवाडी म्हणून जे आहे शिवापूरपाशी, ते त्याची किंमत नाही म्हटलं तरी साधारण दोन अडीच कोटीच्या घरामध्ये असेल ती एक, कारण ती रोड टच जागा आहे.
हं. हं. त्याची काय किंमत आहे ते? ठीक आहे.
प्लस त्याकडनं पाच कोटी पाच कोटी मागून पन्नास लाखाची खंडणी पण घेतली.
पण अमिताभ गुप्ता आणि त्यांची टीम, कारण त्यातल्या काही अधिकाऱ्यांच्या बद्दल मला फारच सकारात्मक कळलं. आता विशेषतः एक अधिकारी, कोणाकोणाची तुम्ही नावं घेतली आता याच्यामध्ये, शिसवेबद्दलचं तर मत पोलीस दलामध्ये चांगलं आहे, is one of the good officer.
मी sir Sir शिष्यांच्या बद्दल प्रत्येकाला वेगवेगळा अनुभव येतो.
बर.
मला त्यांच्याबद्दल वेगळा अनुभव आला, कारण मला जे मला ह्या षडयंत्रात फसवलं गेलं.
हम्म. हम्म.
मी चौदा सालापासून नरेंद्र मोदींना फॉलो करतो की ना खाऊंगा ना खाने दूंगा.
हम्म.
ज्या टायमाला मी असं म्हणतो की ना खाऊंगा ना खाने दूंगा, की लगेच तो प्रॉब्लेम काहीतरी चालू करतात की म्हणजे मी एखाद्या गोष्टीला हात घातला की माझ्यावर एखाद्या खंडणीचा गुन्हा टाकून दिला.
हम्म. हम्म.
आता हा खोटा गुन्हा टाकला माझ्यावर, आणि खोटण्याचा खोटा गुन्हा टाकला की परत तीन चार वर्ष मला कुणीच बायकॉट करतात. हो
एक मिनिट, हे हे जे म्हणतात ते बरोबर आहे, त्यांच्यावरती खोटा गुन्हा आहे हे कोर्टानेच मान्य केलं आहे की त्यांच्यावरती जो खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे तो कोर्टाने क्वॅश केला एफ आय आर. ही ती रिट पिटिशन आहे जी मी मगाशी म्हणालो. म्हणून मला असं वाटतं की या प्रकरणामध्ये हे व्यक्तिमत्व म्हणून जरी बाजूला ठेवलं तरी न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जे म्हटलेलं आहे ते महत्वाचं आहे. तुम्हाला कॉस्ट पण लावली या प्रकरणात, जरी एफ आय आर क्वॅश केला तरी.
हो हो आता एफ आय आर क्रॉस केले, आम्हाला कॉस्ट लावायचं आमचं वकिलांचं असं म्हणणं आहे की वेलफेअर, जो वकिलांचा वेलफेअर फंड आहे की त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला जो न्यायालयीन वेळेमध्ये प्रक्रियेला वेळ गेला असता, ते पैसे गेले असते, तर तुम्ही म्हणून आम्हाला ते म्हणले की वेलफेअर फंडाला द्या, तर आम्ही पण द्यायला तयार झालो, कारण वेलफेअर हो आम्ही आम्ही दिले आम्ही
हम्म. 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 मग दिले का तुम्ही ते? ठीक आहे. आता मला जो पुण्यातल्या प्रेक्षकांच्या दृष्टीने महत्वाचा भाग म्हणजे अमिताभ गुप्ता यांची कार्यप्रणाली ती कशी होती?
हो. अमिताभ गुप्तांची कार्य म्हणजे भयानक आहे सर.
हम्म.
म्हणजे त्यांची स्टाईल जी होती ना की ती वेगळ्या स्टाईलने वापरायची, ती खाली खालच्या सगळ्या अधिकाऱ्यांना त्यांनी मॅनेज केलं होतं आणि प्रत्येकाला ते उचलून आणायचे.
जसे की हम्म.
आता समजा मी माझे मला मला एखादी गोष्ट कळली, आता ती माझी गोष्ट सांगायला पाहिजे तर मला माझा ह्या गुन्ह्याशी काही संबंध नाही, मी पन्नास लाखाची मागणी करायची तर काही संबंध, कारण आम्ही दोघं, ती बाई आणि मी, म्हणजे अर्चना समुद्र आणि मी दोघंही मिळून तक्रारदार होतो.
हम्म. हम्म.
तक्रार मागं घेण्यासाठी मला पन्नास लाख रुपये माग खंडणी मागितली खंडणी मागितली असं खोटं मला सांगून मला चार दिवस, मला तीन दिवस कस्टडी, पोलीस कस्टडी, एक दिवस जेल मला भोगावं लागलं.
हम्म.
पण ह्याच्या मागची खरी स्टोरी सर अशी आहे की नाना गायकवाड जे आहे, नाना गायकवाड इथं औंधचा एक सावकार आहे, खाजगी सावकार, त्याच्या मुलांनी आणि नाना गायकवाडनी त्यांच्या सुनेला त्रास दिला, ते सुनेला त्रास दिला, ते तो त्याची शिक्षा भोगेल, सगळं भोगेल.
हम्म.
नाना गायकवाडच्या घरात जे काही पैसे होते, प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसे होते सर.
किती होते ते सावकाराकडं?
हो, सावकाराकडं.
किती होते ते?
आता त्यांचं कोण म्हणतं दोनशे कोटी होतं, कोण शंभर कोटी होतं, कोण पन्नास कोटी म्हणतं, पण त्यांच्या घरात मध्ये कॅश पैसे हो हो सर म्हणणार तो म्हणजे तुम्ही त्या टायमाचे जर नाना गायकवाडांचे क्लिप काढले ना तर तुम्हाला संपूर्ण त्याची इत्थंभूत माहिती मिळेल.
सावकार हे भन्नाटच आहे तो. हम्म, बरं ठीक आहे. धाड टाकली पोलिसांनी.
मग नंतर काय आलं, मला मी जेव्हा माझ मी
नाही, पण नाना गायकवाडच्या घरी धाड टाकल्यानंतर घडलं काय?
त्याचा तपास हा जो होता बजरंग देसाई म्हणून एसीपी त्याच्याकडे होता.
हम्म.
तर बजरंग देसाईच्या एसीपीच्या इथं काय आलं, मी माझा जबाब द्यायला गेलो या बाईच्या तक्रारमधून, म्हणून म्हणजे अर्चना समुद्राच्या तक्रारदार म्हणून मी तिथं माझा जबाब घ्यायला गेलो. माझे सगळे पोलीस ऑफिसर माझे ओळखी आहेतच, असं ते जरी म्हणले की मी पोलीस ऑफिसर ऑफिसरचा हे करतो, मला सगळेच ओळखतात.
हम्म.
मग मी तिथे गेल्यानंतर एक पोलीस मला म्हणला, महाराज, मला सगळे महाराज ह्या नावाने असं म्हणतात उर्फ.
हम्म.
मला म्हणले, महाराज हे काय चाललंय तुमच्या काळामध्ये? म्हटलं काय हे सामान पडलंय. म्हणले हे नाना गायकवाडच्या घरामधनं पंधरा कोटी आमच्या ऑफिसर लोकांनी खाल्ले असा आम्हाला संशय आहे, गायब केले आणि आम्हाला काहीच दिलं नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
गायब केले,
तर मी बाहेर आलो आणि अर्चना समुद्रला एक मेसेज आणि फोन केला की हा बजरंग देसाई हा जो ए सी पी आहे हा एक नंबर नालायक आहे, याच्यावर काय आपला विश्वास ठेवण्यासारखं नाही.
हम्म.
नंतर ते थांबलं. नंतर काय आलं की ज्या बा ज्या बाईची जी आमची अर्चना समुद्र ज्यांच्यावर तक्रार होती तो P S I Santosh Sonawane कोंडेवाला होता तो, आणि ज्ञानेश्वर पालवे म्हणून जो आत्ता बिर्याणी प्रकरणामध्ये होता, ह्या दोघांनी मिळून काय केलं की त्या बाईला म्हटले तुझे जे काही एक कोटीची आमची जी हे तुला एक कोटी रुपये देतो, तू तक्रार मागं घे. ती बाई मला म्हटली, मी म्हणलं मी काय तक्रार एकदा दिलेली मागे घेता येत नाही सरकारी याच्यामध्ये, त्याच्यावर काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे किंवा थांबली पाहिजे.
हम्म.
मग त्यांनी आयडिया काय केली की हा माझा जो मेसेज होता त्या पंधरा कोटीचा, तो मेसेज अमिताभ गुप्ता, रवींद्र शिसवे यांना सगळ्यांना दाखवला बजरंग देसाईंच्या माध्यमातून.
हम्म. हम्म.
आणि मग त्यांनी मिळून मला बावीस डिसेंबर बावीस डिसेंबरला मला बोलून घेतले.
हम्म. आणि तुम्हाला अरेस्ट केले.
हो, मला नाही बोलवलं. बोलवल्यानंतर मला विचारलं की तुला हे कसं कळलं पंधरा कोटीचं आम्ही विचारलं, तुझ्याकडे काय प्रूफ आहे असं तसं. आणि मला शिवीगाळ वगैरे केली आणि मी म्हटलं मी तुम्हाला काय सांगणार, मी माझं बघेल काय करायचं ते.
नाही, पण सरकार तर तुमचंच होतं त्या काळामध्ये.
नाही नाही ना सर, तेव्हा सरकार नव्हतं आमचं, त्या टायमाला आघाडीचं सरकार होतं.
अच्छा, हे शपथपत्र आहे जे त्या महिलेनं कोर्टात दिलं आणि ह्या शपथपत्राच्या आधारे आल्हाट यांची त्या प्रकरणातनं सुटका झाली, एफ आय आरच क्वॅश झाला.
हो
पण ते पंधरा कोटी रुपये जे होते, नाना गा काय कोण नाना नाना गायकवाड, ते कोणी वाटून घेतले?
हो, नाना गायकवाडांच्या घरात चोरलेले हे तिघांनी, चौघांनी.
कोणी कोणी?
पहिला म्हणजे अमिताभ गुप्ता, दुसरा रवींद्र शिसवे, तिसरा श्रीनिवास घाडगे क्राईम डी सी पी आणि चौथा हा बजरंग देसाई.
हम्म. हां हां करेक्ट. तर हे जे चार अधिकाऱ्यांची यांनी नावं घेतलीत ना, त्यातल्या चौघाही जणांना संधी आहे की त्यांना जर ह्या प्रकरणामध्ये काही प्रतिवाद करायचा असेल तर ते आमच्याशी बोलू शकतात. पण मी पुन्हा एकदा सांगतो, ह्या प्रकरणाची आता अँटी करप्शन ब्युरोनं चौकशी सुरू केलेली असल्यामुळे ह्याचं गांभीर्य वाढलेलं आहे आणि अमिताभ गुप्तांच्या सदरात असल्यामुळे तर त्याचं आणखीनच गांभीर्य वाढलेलं आहे. तुम्ही तक्रार कधी केली अमिताभ गुप्ताची?
अमिताभ गुप्ताची तक्रार मी केली चार सहाला, चार चार जून वीस चोवीसला केली.
चार सात दोन हजार चोवीस.
कारण मी एफ आय आर क्रॅशिंग झाल्यानंतर, कारण मी जे जिथे जायचं तेव्हा सगळे तुमचं न्यायालयीन काम असल्यामुळे काम होणार नाही.
हम्म. हम्म.
मग मी जेव्हा एफ आय आर क्रॅशिंग झाली माझी आठ एप्रिलला, मग नंतर मी आठ एप्रिलपासून मागे लागलो.
हम्म.
मग सगळी माहिती काढायला सुरुवात केली आणि ह्याची तक्रार सहा सहा चार जून वीसशे चोवीसला ह्याला अँटी करप्शन ब्युरोला केली, पोलीस महासंचालक केली. तिथं पण माझी तक्रार घ्यायला तयार नाही यांच्या सगळे हे सगळ्या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध. मग मी त्यांना पत्र लिहिलं की मी आत्मदहन करेल.
हम्म.
मी त्या टायमाला नेमकं भाजपचं सरकार आलं, देवेंद्र देवेंद्र फडणवीस होते.
आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस
मग मी देवेंद्र फडणवीसांच्या घराच्या बाहेर मी आत्मदहन कर असं पत्र दिल्यानंतर, हो काय करू मग आता त्याला, कारण वरती ही मी मी भाजपचा सर, मी आता उपाध्यक्ष होतो मागच्या टर्मला.
असं भाजपच्याच कार्यकर्त्यांनी पत्र. हम्म. म्हणजे तुम्ही आता भाजपमध्ये आहेत की नाही? ठीक आहे. आणि मग ते पत्रानंतर काय झालं?
तर त्या पत्रानंतर मग कौशिक साहेबांनी माझं ते पत्र घेतलं आणि खाली चौकशी पाठवलं पुण्याला.
हम्म.
मग पुण्याला अनिल कटके साहेब म्हणून होते डीवायएसपी, त्यांची चौकशी केली आणि त्यात त्या तट्टा आढळलं म्हणून पंचवीस एको एकोणतीस जुलै वीसशे चोवीसलाच लगेच ते त्यांनी ओपन चौकशी करण्याची मागणी केली.
ओके. हम्म.
परंतु आता सहा महिने आले ना त्याच्यावर दाद ना फिर्याद, आणि अमिताभ गुप्ता इथनं निघून गेले. तो ती आलं ते आता कसं आहे सर, मला ते सांगत नाही ना.
ते कुठे संपत्ती आहे अमिताभ गुप्तांची? जे ते तुम्हाला सांगितले कळालेली जेवढी माहिती.
हो, काय उत्तर प्रदेश इकडे ते उत्तर उत्तर प्रदेशमध्ये, महाराष्ट्रामध्ये आहे, बिल्डर बिल्डरकडे पैसे लावलेले आहेत.
उत्तर प्रदेश, महाराष्ट्रात कुठे सांगितलं तुम्ही?
हो, आता महाराष्ट्रात तसं मला स्पेसिफिक नाही सांगितलं त्यांनी, पण त्यांनी भरपूर प्रमाणात काढलं.
महाराष्ट्रात कुठे संपत्ती आहे त्यांची? हम्म.
पण मी ती आता कमीत कमी त्यांचं म्हणणं की साडेतीनशे कोटी कमीत कमी असावीत आता.
किती संपत्तीचे डिटेल्स काढले त्यांनी
हो, अमिताभ गुप्ताची.
अमिताभ गुप्तांनी? अगदी शेवटचा प्रश्न, जेव्हा अमिताभ गुप्ता पुण्यात होते तेव्हा कायदा आणि सुव्यवस्थेची काय परिस्थिती होती?
हो हो सर, भयानक होतं ना.
हम्म.
कायदा सुव्यवस्था हा जो विषय होता ना, तर तिथं काही नव्हतं. कायदा सुव्यवस्था म्हणजे बातम्या यायच्या, त्यांनी मोका लावला, त्यांनी हे केलं, परंतु कुणाला त्यांनी लोकच पकडून आणायचे.
हम्म.
जो पैसे देणार नाही त्याला मोका लागला, ज्यांनी पैसे येले त्याला काही झालं नाही. जे जे मोठे मोठे जे सुटले, म्हणजे जे सॉफिस्टिकेटेड गुन्हेगार म्हणतो आपण त्यांना, व्हाईट कॉलर, त्यांना काही त्रास दिला नाही, कारण ते प्रचंड प्रमाणात पैसे त्यांचे.
हम्म.
एक एक डी सी पी एक पी I ठेवला होता त्यांनी खंडणी विरोधी पथकाला.
कोण
आता त्यांचं नाव तुम्ही हा हो, तर त्यांनी खंडणी विरोधी पथका युनिट वनला एक तो फक्त त्याचं कामच ते, त्यांनी उचलून आणायचा आणि त्याच्या पुढे हजर करायचा आणि मग त्यांच्याकडनं खंडणी उकळायची.
घेणं बरं नाही. हां, ठीक.
मी खंडणीखोर ठरवण्यासाठी मला फार त्यांनी तडीपारी काढली, खूप खूप त्रास दिला मला. परंतु त्या सगळ्या याच्यातून आमचं भाजपचं सरकार आल्यानंतर माझ्या मागे पूर्ण पक्ष उभा राहिला, त्यामुळं आता सगळं शांत आहे.
हम्म. हम्म. थांबूया आपण इथे.
हो सर.
तर त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत ते महाराष्ट्रासमोर आहेत आणि ती चौकशी जेव्हा प्रत्यक्षात पूर्ण होईल तेव्हा अमिताभ गुप्ता यांची ते म्हणतात त्याप्रमाणे तीनशे साडेतीनशे कोटीची जर प्रॉपर्टी निघाली तर किती मोठा धक्का असेल बघा. एवढा मोठा I P S officer पुण्यासारख्या महत्त्वाच्या शहरामध्ये, अर्थात राजकीय पाठबळाशिवाय तर इतक्या महत्त्वाच्या पदावरती नियुक्त्या होतच नाहीत, हे सर्वश्रुत असलेली गोष्ट आहे. याच्यात पुन्हा I P S लॉबीमध्ये पण ज्या पद्धतीने एकमेकांचे शह काटशह चालतात तीही एक त्यातली एक वेगळी गोष्ट आहे. सरकार बदलल्यानंतर आधीच्या सरकारमधल्या गोष्टी त्याही एक वेगळ्या गोष्ट आहेत आणि आत्ताच्या सरकारमधल्या गोष्टी ह्याही एक वेगळ्या गोष्टी आहेत. जे सुज्ञ आहेत त्यांना मी काय म्हणतोय ते बरोबर कळत आहे. आल्हाट यांच्या तक्रारीवरती एक चौकशी सुरू असल्यामुळे हा इंटरव्ह्यू महत्त्वाचा आहे. यातली प्रत्येक अपडेट आम्ही तुम्हाला सांगतच राहू. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.